भिवंडी तालुका वाडा मनोर महामार्ग कवाड नाका अंबाडी या रस्त्यातील खड्डे मुळे भाजपचे भिवंडी तालुका उत्तर मंडळ अध्यक्ष निलेश गुरव यांच्या नेतृत्वामध्ये अनगाव नाका येथे हजारो कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर आंदोलन करण्यात आले व रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. रोड कॉन्ट्रॅक्टर जिजाऊ संस्था विरोधात व पी डब्ल्यू डी अधिकारी दत्तू गीते यांच्या विरोधात नारेबाजी करण्यात आली. आंदोलनातील मागण्या निवेदन पी डब्ल्यू डी अधिकारी दत्तू गीते यांच्या हातात देण्यास नागरिकांचा तीव्र विरोध असल्यास निवेदनाची कॉपी पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आली. आंदोलनाचे गांभीर्य लक्षात घेऊन भिवंडी तहसीलदारांनी आंदोलकांना गुरुवारी बसून आपण चर्चा करू असे फोनवर आश्वासन दिले. तहसीलदारांचा मान राखून आंदोलकांनी पोलिसांच्या हातात निवेदन देऊन तात्पुरते आंदोलन स्थगित करण्यात आले व सांगण्यात आले की गुरुवारी बैठकीमध्ये जिजाऊ कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाकण्याची घोषणा केली नाहीतर मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडू, असा इशारा भाजपा उत्तर मंडळ अध्यक्ष निलेश गुरव यांनी सांगितले.
सर्वांनी शांततेत आंदोलन केलेलं आहे. त्याप्रमाणे हॅलो, सर्वांनी शांततेत आंदोलन केलेलं आहे. त्याप्रमाणे आपण सर्वांनी अ, आंदोलन संपल्यानंतर व्यवस्थित शांततेत अ, साईडने जावे आणि ट्रॅफिक मोकळे करावे. आणि गुरुवारी तहसीलदार साहेबांनी मीटिंग ठेवली आहे. या सर्व संदर्भात अ, सर्व प्रतिनिधी आपले हजर राहतील, मी देखील हजर.
नक्कीच आपण बघितलं तर आज या सर्व भिवंडी तालुक्यामध्ये चर्चा होते की केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि आज या आंदोलनाची वेळ भारतीय जनता पार्टीला का आली? पण मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचं सरकार असताना त्यांना या रोडसाठी जवळजवळ आठशे एक्क्याऐंशी करोडचा निधी दिलेला आहे आणि तो निधी देऊन मंजुरी करून त्याचं शासन निविदा झालेलं आहे, टेंडर झालेलं आहे, पण टेंडर होऊन त्याचं उ- उद्घाटनही झालेलं आहे. परंतु या भ्रष्ट ठेकेदारांनी आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांनी या कामाकडे पाठपुरावा केला, निकृष्ट दर्जाचं काम केलं. कुठल्याही प्र- किती लोकांची इथं जीवितहानी झालेली आहे, जवळजवळ एक्क्याऐंशी लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे यांना यांच्यावर कोणाचा अंकुश नसल्यामुळे आम्हाला जाब विचारण्याचा अधिकार नाही का, हा मी सवाल करतोय. आता आम्ही जाब विचारू शकत नाही का? आज लोकांचे घरं उद्ध्वस्त झाले आहेत, घरचे कर्ते पुरुष आज मृत्युमुखी पडलेले आहेत.
ते तुम्हाला माहिती आहे, या आठ दहा दिवसामध्ये दोन तीन आंदोलन सुद्धा झाली, श्रमजीवी संघटनेने सुद्धा आंदोलन केलं, परंतु हे जे काही ठेकेदार आहेत, या महाराष्ट्राची माता, या देशाची माता ज्यांचा आदर्श आहे जिजाऊ म्हणून, त्यांच्या नावाने ही जी संस्था आहे आणि ही संस्था जर त्यांचं नाव जर खराब करीत असेल महाराष्ट्राच्या जिजाऊ मातेसारख्यांची, त्याच्यामुळे हा आमच्या भारतीय जनता पार्टीला काय आंदोलन करण्याची वेळ आली आहे. कारण शासनाने शासनाचं काम केलेलं आहे, त्यांना निधी दिलेला आहे, प्रशासकीय मान्यता आहे, परंतु काम करण्यामध्ये अशी दिरंगाई का लागते या संदर्भामध्ये आम्ही हा आंदोलन केलेलं आहे.